रक्ताचं नातं असलेला भाऊ हो, त्याला सुद्धा आपण पाठिंबा देऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण जग सांभाळलंय, आपण घर सुद्धा सांभाळू शकत नाही. म्हणून आपलं नाव घरापुरतं आहे आणि या लोकांचं नाव जगापुरतं आहे. माझी विनंती आहे तुम्हाला, माणूस म्हणून तुम्हाला जगायचं असेल तर कुणाच्या तरी कामाला पडा. सकाळी झोपेतून उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत माणसाने कुणाच्या तरी कामाला पडावं. काही माणसं कामाला तर पडतच नाहीत, पण चाललेल्या कामाचा खेळ खंडोबा केल्याशिवाय राहत नाहीत. ही राक्षसाची अवलाद आहे. म्हणून ते काही नाही जमलं तर चालता चालता रस्त्यातला दगड उचलून बाजूला फेका. हो, कारण संकटकाळी तुमच्या रस्त्यातला दगड देव उचलेल महाराज. हा वाजवी परमार्थ आहे, जिवंत परमार्थ आहे. कोणा साठी?